North Publications Education Channel मध्ये मी तुमचं स्वागत करतो. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये एक नवीन स्पर्धा परीक्षा येणारे गणित बघत असतो. मागच्या वेळी आपण नफा तोट्यांचं पण बघितलं आणि अंकगणितामधले वेगवेगळी गणितं बघितली. जर तुम्ही अगोदरची जर गणितं जर बघितली नसेल तर तुम्ही आय बटनवर क्लिक करून तुम्ही अगोदरची गणितं बघू शकता. आता बघूया आजचं गणित कोणतं आहे ते. तर एक पाईप चालू केली तर पाण्याची टाकी आठ तासात भरते आणि दुसरी पाईप पाण्याची टाकी दहा तासात रिकामी करते. तर एक पाईप आहे आणि ती काय करते तर एका टाकीला दोन पाईप आहेत, एक आणि दोन. तर ही काय करते तर पाण्याची टाकी आठ तासात काय करते, भरते, आणि दुसरी टाकी काय करते तर दहा तासात काय करते, ती रिकामी करते. म्हणजे पाणी बाहेर आणि पाणी आतमध्ये जाणार. तर दोन्ही पाईप एकाच वेळी चालू केल्या तर काय केले, दोन्ही पाईप काय केल्यात एकाच वेळी चालू केल्यात, तर टाकी किती वेळात भरेल, म्हणजे काय तर आठ तासात ही भरणार आणि दहा तासात ही रिकामी होणार, आणि दोन्ही जर एका वेळी चालू केले तर टाकी भरायला आपल्याला किती वेळ लागेल ते त्यांनी विचारले. तर या गणितामध्ये काय करायचं तर टाकी भरण्यासाठी जो वेळ लागतो तो काय येणार आहे बघा, एक छेद आठ हा काय झाला टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ. आणि टाकी रिकामी होते, रिकामी होते म्हणजेच काय कमी होते. कमी होण्यासाठी आपण गणितामध्ये काय वापरतो, वजा एक छेद दहा. हे काय टाकी भरते किती आठ तासात, म्हणजे एका तासात किती भरणार टाकी एक छेद आठ, आणि एका तासात किती रिकामी होणार टाकी एक छेद दहा. मग एक छेद आठ हे वजा का घेतलं का तर टाकी काय होते दहा तासात काय होते रिकामी होते, रिकामी होते म्हणून मी काय केलं वजा एक छेद दहा. आता तिरकस गुणाकार करायचा, दहा वजा आठ छेद आठ दहा ऐंशी बरोबर. आता आठ दहा वजा आठ किती येणार दोन छेद ऐंशी म्हणजे येणार बे के बे बे चौक आठ म्हणजे चाळीस. पण हे खालचे काय आहेत आपले, हे काय तास आहेत, खालचे काय तास आहेत, म्हणजे काय येणार आहे हा खालचा काय येणार आहे तास आहे, म्हणून काय चाळीस किती लागतील तास लागतील. ती टाकी जर दोन जर नळ आपण चालू केले आठ तासात भरणार आणि दहा तासात रिकामी होणार, तर चाळीस तासात ती टाकी पूर्णपणे भरून होईल. तर इथे आपलं गणित पूर्ण झाले. आता आपण नवीन गणितामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. नवीन गणित मी घेऊन येतो पुढच्या व्हिडिओमध्ये, तिथं आपण बघूया.